आणि आज जे काय होणार तो इथे धमाकाच होणार, कारण मान्य राजसाहेब ज्या स्टेजवरती असतात तिथे धमाका झाल्याशिवाय राहत नाही.
ते जेव्हा भारतात येतात, कुठेही येतात, तर त्यांची लोकमध्ये लोकांमधली पॉप्युलॅरिटी एवढी आहे की फक्त लोक लांबून त्यांना बघायला येतात.
पक्ष कोणतेही असू द्या, आज एक मंचावर हिंदुत्वाच्या विषयावर eknathshinde साहेब असतील, राजसाहेब असतील, मोदीजी तरी हिंदुत्वाचे आपले दैवत आहेत, ते दैवत आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज खूप खुश आहोत.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
आज इथे शिवतीर्थावरती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय Raj Thackeray यांची एकत्रित सभा आणि मोदी आणि Raj Thackeray एकाच मंचावरती इथे उपस्थित राहणार आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आज राजसाहेब आणि सन्माननीय पंतप्रधान साहेब एका स्टेजवरती आहे, म्हणजे आज भारताला आणि महाराष्ट्राला एक विकासाची नवीन दिशा मिळाली आणि नवे नवीन विचारधारा, एक चांगला विकासाकडे नेणारी विचारधारा आज लोकांना ऐकायला मिळेल. आणि आज जे काय होणार तो इथे धमाकाच होणार, कारण मान्य राजसाहेब ज्या स्टेजवरती असतात तिथे धमाका झाल्याशिवाय राहत नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
आज शिवतीर्थावरती पंतप्रधान मोदीजी आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray एकत्रित एकाच मंचावरती सभा इथे होणार आहे, तर त्याबद्दल काय सांगू शकाल?
काय देशाचे आपले पंतप्रधान, लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी येत आहेत. ते जेव्हा भारतात येतात, कुठेही येतात, तर त्यांची लोकमध्ये लोकांमधली पॉप्युलॅरिटी एवढी आहे की फक्त लोक लांबून त्यांना बघायला येतात, कारण त्यांनी आपल्या देशासाठीच काम एवढं चांगल्या तऱ्हेने केलं आहे. आवास योजना असो, फ्रीमध्ये राशन देणं असो गरिबांना, कोविड काळात असो किंवा राष्ट्र आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचा मान आणि सन्मान ठेवणं असो. म्हणून मोदीजी आणि त्याच्यावरतून राज ठाकरेजी पण सोबत आहेत. ते आपल्या मराठी माणसासाठी नेहमी चांगलं बोलतात आणि चांगलं काम करतात. पण पंतप्रधान मोदीजींच्या इफेक्टमुळे आज सभेला खूप मजा येणार आहे. आम्ही सर्वजण इकडे आज आलोय फक्त पंतप्रधान मोदीजींना बघायला.
त्याचप्रमाणे मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये जे महत्त्वाचं कलम होतं तीनशे सत्तर कलम रद्द झालेलं आहे, तर हिंदुत्वाची जाण जशी राजजींना आहे, तशी त्याचप्रमाणे अजून जर काही हिंदुत्वाच्या ज्या गोष्टी असतील सकारात्मक दृष्टीने, तर त्यासाठी काय व्हायला हवं आणि काय घडायला हवं त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंदुत्व आणि नॅशनलिझम हे भारतीय जनता पार्टीचे मूळ बेसिस आहेत. पंतप्रधानांनी नॅशनल सिक्युरिटीसाठी नेहमीच काम केलं आहे आणि ते करत राहतील. आणि येणाऱ्या काळात सर्वात महत्त्वाचं जे होईल माझ्याप्रमाणे वाटतं, जे पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर आहे ते भारतात परत येईल.
नक्कीच सर. त्याचप्रमाणे आज इथे फक्त मोदीजी आणि फक्त राजजी हे दोघेच नसून पाच पांडव एकत्र येणार आहेत, तर त्याबद्दल काय सांगू शकाल का?
काय आहे, ज्या लोकांना पण पंतप्रधान मोदीजींच्या सारखं समाजासाठी खरंच काम करायचं आहे ते सर्वजण सोबत आलेत आणि ज्यांना देश विकायचा आहे, पाकिस्तान समर्थक, देशविरोधी अशी काँग्रेस, उबाठा आणि दुसरं शरद पवारांची तुतारी गट, हे सगळे एकत्र आहेत कारण हे देशाला विकायला निघालेत आणि पंतप्रधान मोदीजी हे देशाला वाचवायला, देशाच्या जनतेच्या सेवेसाठी उतरलेत. म्हणून हे सगळं स्पष्ट आहे की कोण देशासाठी आणि कोण देशाच्या विरुद्ध आहे.
सर, पंतप्रधान मोदीजी आणि Raj Thackeray साहेब यांची आज एकत्रित सभा इथे आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सर्वप्रथम तर आपल्या निदर्शनास आणून देतो की या ठिकाणी फक्त दोन नेत्यांची सभा नाही, तर या ठिकाणी आदरणीय मोदी साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि RPI चे आठवले साहेब, अशा या प पाच पांडवांची उपस्थितीमध्ये लाखोंच्या जमू जनसमुदायाबरोबर ही सभा आहे. आणि हे सर्व नेते आम्हाला पहिल्यांदा संबोधित करणार आहेत, पहिल्यांदा एका मंचावर दिसणार आहेत, तर आमच्यासाठी हा सुवर्ण क्षण आहे.
त्याचप्रमाणे साहेब, सर्व पक्ष मित्रपक्ष म्हणून आज एकत्रीकरण एकत्रित झालेले आहे, तर त्याबद्दल काय सांगू शकाल?
नाही, खरोखरच हा दुग्ध शर्करा योग आहे आमच्यासाठी, कारण जी विकासाची गती आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी पकडलेली आहे, तर आज केंद्रामध्ये विकास चालू आहे, राज्यामध्ये विकास चालू आहे, गल्लोगल्ली विकास चालू आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते चालू आहेत, मेट्रो चालू आहे, रेल्वेच्या सुविधा जास्तीत जास्त प्रकारे पुरवत आहेत, तर त्यामुळे हा विकासाचा वेग हा थांबणार नाही आणि त्याला अजून इंजिन जोडत जाणार आहेत.
नक्कीच सर, पण काही ठिकाणून अशी म्हणजे एक ओरड उठल अशी एक ओरड उठलेली आहे की मोदी सरकारांच्या राज्यामध्ये महागाई जाम प्रचंड वेगाने वेग घेते आहे, तर ह्यावेळी तरी ती महागाई कमी होऊ शकते का? तर त्या संदर्भात तुम्ही काही सांगू शकाल का?
नाही, महागाईबद्दल जर सांगायचं झालं तर सर्वीकडे थोडेसे हे वाढलेले आहेत, पण त्याच्याबरोबर तुम्हाला ज्या सोयीसुविधा मिळत आहेत त्या सोयीसुविधा करण्यासाठी कुठेतरी भुर्दंड हा पडणारच आहे.
काही आज नरेंद्र मोदी आणि Raj Thackeray एकत्र एका मंचावर दिसणार आहे, कसं वाटतं आज सभा मोठ्या प्रमाणात लोक येतात?
आज हिंदू म्हणून मला खूप गर्व वाटते. शेवटी आपल्या ध्येय आहे की सर्व हिंदू एकत्र यावं, पक्ष कोणतेही असू दे. आज एक मंचावर हिंदुत्वाच्या विषयावर eknathshinde साहेब असतील, राजसाहेब असतील, मोदीजी तरी हिंदुत्वाचे आपले देवत आहेत, ते दैवत आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज खूप खुश आहोत.
आता या लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल शेवाळे आणि अनिल देसाई यांचा दोघांचा एक विरोध चालू आहे. काय वाटतं, कोण जिंकून येईल या मतदारसंघात?
अनिल देसाई कोण आहे आम्ही तर ओळखतच नाही त्यांना, कधी बघितलंच नाही ग्राउंडवर. राहुल शेवाळे यांचे हे तिसरा टर्म आहे आणि खूप मोठ्या मेजॉरिटीने ते जिंकून येणार आहेत. आणि खास करून माहीम विधानसभेतून एक लाखापेक्षा जास्त मतं इथून भाजप आणि शिवसेनेच्या महायुतीला आपल्या इथून जाणार आहेत.
महिलांचा मोठ्या प्रमाणात उत्साह दिसत आहे.
विचार
आपण देखील आता आला आहे. महिलांसाठी देखील मुख्यमंत्री eknathshinde यांनी बरीच कामं केली आहेत. काय वाटतं, सरकार कोणाचं येईल यंदाच्या वेळी?
दोनशे टक्के आम्ही म्हणतो चारशे अबकी बार चारशे पार. आणि पन्नास टक्के महिला मतदार आहेत आणि मोदीजींनी तेहतीस टक्के आता महिलांसाठी आरक्षण केलेले आहेत. मातृवंदनाच्या अंतर्गत कितीतरी आपल्याला महिलांसाठी खास करून विचार करून मोदीजींनी बरेच योजना केलेल्या आहेत. आपण त्याच्यामध्ये खास मात्र सहा महिन्याचे जो आपण म्हणतो डिलिव्हरी नंतर जो पेड लीव्ह, त्याच्यापासून जे बेसिक टॉयलेट आपण म्हणतो, मोदी दोन हजार चौदाला स्वच्छ भारत अंतर्गत लाखो टॉयलेट्स पूर्ण देशभर आदिवासी एरियापासून सिटीमध्ये स्लमपर्यंत ते जे टॉयलेट्स बांधले, ते सगळे गोष्टी महिलांचा विचार करून बरेच गोष्टी केलेल्या आहेत. इव्हन आपलं जे आपण उज्ज्वला योजना असतील, सुकन्या योजना असतील, बरेच गोष्टी.
उज्ज्वला योजना आहे.
त्याच्यामुळे महिलांच्या पूर्ण सपोर्ट मोदीजींना आहे. पुरुषांचा मला माहित नाही, पण महिला तरी पूर्ण आम्ही.
सन्माननीय मोदींनी दहा वर्षापूर्वी या देशाची सूत्र हाती घेतल्यानंतर या अतिरेक्यांचा, या देशद्रोह्यांचा त्यांनी नायनाटच केलेला आहे. आणि येणारे पाच वर्ष आपल्याला मोदींना देशाची सत्ता द्यायची आहे, आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करायचं आहे, आपल्या मुलांचं आपल्याला विकसित करायचं आहे. तसेच मोदींनी विकासाची भरपूर कामं केलेली आहेत. तिथे एक अटल सेतू असेल, याच्यापूर्वी तिथे दोन अडीच तास लागायचे, तिथे वीस मिनिटांमध्ये आज आपण त्या न्हावाशेवाला पोहोचू शकतो. गतिमान आणि या देशाच्या विकासासाठी आपल्याला मोदीजींना देशाचा पंतप्रधान बनवायचा. मी सर्वांना आवाहन करतो की आपण या मोदीजींना भारी मतांनी, त्यांच्या खासदारांना भारी मतांनी वोटिंग करून त्यांना विजय करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.